दिनांक 19 अगस्त यानी वैश्विक छायाचित्र दिवस, इस अवसर पर अनेक कार्यक्रमों का आयोजन अमरावती फोटोग्राफर और वीडियोग्राफर एसोसिएशन का द्वारा किया जा रहा है, जिसकी जानकारी देने दिनांक 12 अगस्त को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया।
हां, मी दिलीप जिरापुरे, अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशन अध्यक्ष. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी भव्य दिव्य कॅमेरा दिंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही दिंडी यशस्वी करण्यासाठी सर्व प्रकल्प प्रमुख, सर्व सभासद खूप मेहनत घेत आहेत. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणातून फोटोग्राफर्स उपस्थित राहणार आहेत. त्यांचासुद्धा आम्ही सन्मान करीत आहोत आणि हा सप्ताह कसा चांगल्यात चांगला होईल ही सगळ्यांकडनं अपेक्षा ठेवतो.
साधारणतः किती फोटोग्राफर सामील होतील या दिंडीत?
साधारणतः 300 ते 400 फोटोग्राफर्स आमच्याकडे बाहेरगावचे पण आहेत.
बाहेरगावचे पण येणार?
आम्ही त्यांना पत्रिका पाठवलेल्या आहे आणि त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.